श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा नरक चतुर्दशी. तर आपल्याला या दिवशी एक महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. मग तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. पण तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता दिवाळी या सणाला आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे आणि नरक चतुर्दशीलाच छोटी दिवाळी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी दीर्घ आयुष्याची देवता यमराजाची देखील पूजा केली जाते. सौंदर्य प्राप्त करण्यासाठी काही विधी म्हणजे अभ्यंग स्नान असते बघा. या दिवशी घरात देवी लक्ष्मी आणि गणपतीच्या नवीन मूर्ती स्थापित करून त्यांची पूजा देखील केली जाते आणि याच दिवशी श्रीकृष्णाची देखील पूजा केली जाते, कारण त्यांनी या दिवशी नरकासुराचा वध केला. आणि यावर्षी म्हणजे आता बघा उद्या 20 ऑक्टोबर रोजी आपण नरक चतुर्दशी ही साजरी करणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आता बघा या दिवशी श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता आणि 16,000 महिलांना त्याच्या कैदेतून मुक्त केलं होतं. आणि याच प्रसंगाची आठवण म्हणून या दिवशी दिवे लावले जातात. तसेच बघा नरक चतुर्दशी किंवा छोटी दिवाळी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी श्रीकृष्णांनी या 16,000 महिलांना अभ्यंग स्नान करायचे सांगितले होते. आता अभ्यंग स्नान म्हणजे काय, तर उटणं लावून आंघोळ करायला सांगितली होती. आणि म्हणून म्हणजे पूर्वापार चालत आलेली ही परंपरा आहे, नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान जे आहे तर ते केलं जातं. मग या दिवशी बघा आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. अभ्यंग स्नान म्हटलं की आपल्याला अगदी 4 ते 5 वाजताच उठावं लागेल. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, तुमच्याकडे तिळाचं किंवा मोहरीचं तेल असेल तर उत्तम, आणि उटणं हे दोन्हीही आपल्या अंगाला अगदी सर्वांगाला लावून घ्यायचं आहे बघा. आपल्या मुलांना, पतीला पाटावर बसवून आपण लावून द्यायचं, तसेच आपल्या देखील अंगाला लावायचं आहे. आणि आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. आता बघा हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला हळद देखील आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आपल्या पाठीमागं असलेलं दारिद्र्य, साडेसाती कायमची दूर व्हावी यासाठी खडीमीठ देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता ह्या ज्या वस्तू आहेत त्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत बघा. हळद, खडे मीठ एका डिशमध्येच काढून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण उटणं तेल घेणार आहोत त्याचप्रमाणे हे साहित्य देखील घ्यायचं. हळद घेतली, खडे मीठ घेतलं, कापूर देखील घ्यायचं आहे. बघा, कापूर चुरगळून पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच बघा, आपल्याला भगवान विष्णूंच्या घामापासून तिळाची उत्पत्ती झालेली आहे, म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ देखील टाकायचे आहेत. आणि तुमच्याकडे असतील तर गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या. या दिवशी अभ्यंग स्नानाला खूप महत्त्व आहे म्हणून, किंवा मग अगदी गुलाबजल देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं पवित्र असं गंगाजल. या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि स्नान जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. बघा, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्याला बघा, आता माता लक्ष्मीला प्रिय असलेली सेवा म्हणजे ती आपले उंबरट्याचं पूजन. अगदी आपल्याला आपण ह्या पाचही दिवस आपल्या सेवा चालूच आहेत, तरीही आपल्याला जर तुम्ही अजूनही सुरुवात केली नसेल तर नरक चतुर्थीच्या दिवसापासून उंबरट्याचं हळदीचं लेपन करा. अगदी तुपाचा दिवा लावायचा, तसेच तुळशीपाशी देखील छान. आणि बघा, आपल्याला उंबरट्याच्या बाहेर माता लक्ष्मीचे पावलं, गोपद्य, तसेच दारावर स्वास्तिक, या पद्धतीने ज्या आपल्या माता लक्ष्मीला प्रिय ज्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. जर आपण एवढं थाटामाटात देवीचं स्वागत केलं तर देवी का बरं आपल्या घरात येणार नाही आणि का आपल्या जीवनातील समस्या, नकारात्मकता दूर होणार नाही? तर बघा, अगदी थोडक्यात आपण जाणून घेतलेलं आहे नरक चतुर्थीच्या दिवशी अभ्यंग स्नान करताना आपल्याला कोणत्या ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.